राजकारणामध्ये वेगवेगळ्या प्रकरणात अडकल्यावर काय होतं हे महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी आजवर अनुभवलंय. AR Antule यांच्यापासून ते अशोक चव्हाण यांच्यापर्यंत अनेक माजी मुख्यमंत्र्यांना वादात सापडल्यानंतर राजीनामा द्यावा लागल्याची उदाहरणं पाहायला मिळतात. याशिवाय अनेक वादग्रस्त मंत्र्यांनाही विविध कारणामुळं आपलं मंत्रिपद सोडावं लागल्याचं पाहायला मिळतं. अगदी RR Patil यासारख्या प्रामाणिक नेत्यांनाही केवळ एका चुकीच्या वाक्यामुळं गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. ही पार्श्वभूमी बघता राज्याचे अन्नधान्य आणि पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांच्यावरही टांगती तलवार कायम असल्याचं बोललं जातं. हे बघता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नेत्यांच्या राजीनाम्याचा इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. देशातलं सुसंस्कृत राज्य ही महाराष्ट्राची ओळख. महाराष्ट्राच्या राजकारणाचाही एक दर्जा राहिला. त्यामुळे एखाद्या वादात सापडल्यानंतर नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणं ही इथली संस्कृती मानली जाते. आजवर अनेक राजकारण्यांनी आपली प्रतिमा जपण्यासाठी म्हणा किंवा पक्षश्रेष्ठींच्या आदेशानंतर म्हणा राजीनामा देणं पसंत केलंय. 1980मध्ये महाराष्ट्रात काँग्रेसची सरशी झाली आणि इंदिरा गांधी यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा बॅरिस्टर AR Antule यांच्याकडे सोपवली. अंतुले यांनी धडाकेबाज निर्णयांचा सपाटा लावत अल्पावधीतच सत्तेवर पकड मिळवली. मात्र याच दरम्यान त्यांचं नाव सिमेंट घोटाळ्याशी जोडलं गेलं. सिमेंट टंचाईच्या काळात अंतुलेंच्या पुढाकारानं बिल्डरांना वाढीव सिमेंटचा पुरवठा करण्यात आला. त्या मोबदल्यात प्रतिभा प्रतिष्ठानला मोठ्या देणग्या मिळवून दिल्या गेल्या असा आरोप झाला. त्यानं वातावरण ढवळून निघालं. यात अंतुलेंचा बळी गेला. 17 वर्षाच्या न्यायालयीन लढाईनंतर अंतुले निर्दोष ठरले, पण त्यांचं व्हायचं ते नुकसान झालंच. एकेकाळी राज्याच्या राजकारणात माजी उपमुख्यमंत्री रामराव आदिक यांचं नाव मोठं होतं. बॅरिस्टर म्हणूनही त्यांची ख्याती होती. मात्र 1984च्या आसपास हवाई सुंदरीच्या छेड काढल्याचं प्रकरण त्यांना चांगलं शेकलं. जर्मनीच्या दौऱ्यावर असताना आदिक यांनी मद्यप्राशन केलं आणि विमान प्रवास दरम्यान एका हवाई सुंदरीशी असभ्य वर्तन केलं. हे प्रकरण टाइम्सनं बाहेर काढलं आणि सगळीकडे त्याची चर्चा झाली. त्यानंतर आदिक यांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. शिवाय त्यांचा राजकीय आलेखही घसरला. 1986-87मध्ये राज्यात काँग्रेसचं सरकार होतं. शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडे तेव्हा मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली होती. निलंगेकर कारकिर्दीत ऐन उंचीवर असताना मुलीच्या मेडिकल ॲडमिशनसाठी 2 गुण वाढवल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. अगदी न्यायालयानेही या प्रकरणात ताशेरे ओढले. या प्रकरणामुळे त्या काळी मोठं वादळ निर्माण झालं. नैतिकतेच्या आधारे निलंगेकरांनी राजीनामाही दिला. मात्र त्यानंतर या प्रकरणात ते निर्दोष मुक्त झाल्याचं सांगण्यात येतं.
1995मध्ये राज्यात शिवसेना आणि भाजपा युतीचं सरकार आलं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. मात्र उत्तरार्धात जोशी यांनी जावयासाठी भूखंडाचं आरक्षण बदलल्याचा आरोप झाला आणि त्यांना आपलं पद सोडावं लागलं. युती सरकारच्याच काळात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी शशिकांत सुतार, बबनराव घोलप, शोभाताई फडणवीस तसेच महादेव शिवणकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करीत राळ उडवून दिली होती. अखेर संबंधितांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यातील अनेकांचं राजकीय करिअर पुढे धोक्यात सापडलं. 2008मध्ये दोन मोठ्या नेत्यांचे राजीनामे गाजले. एक विलासराव देशमुख आणि दुसरे RR Patil. मुंबईवरील 26/11च्या हल्ल्यावेळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. दहशतवादी हल्ल्यानंतर देशमुखांनी ताज हॉटेलला चित्रपट दिग्दर्शक रामगोपाल वर्मा यांच्यासोबत भेट दिली आणि त्यावरून वाद सुरू झाला. अखेर या कथानकाचा शेवट देशमुखांच्या राजीनाम्यात झाला. राज्याचे मंत्री आणि गृहमंत्री तसेच प्रामाणिक राजकारणी म्हणून आजही RR आबांचं नाव घेतलं जातं. मात्र याच आबांना चुकीच्या हिंदीचा फटका बसला. मुंबई हल्ल्यानंतर बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते रहते हे त्यांचं विधान चांगलंच वादग्रस्त ठरलं. त्याची किंमतही त्यांना गृहमंत्रीपद सोडून चुकवावी लागली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनाही त्यांच्या कार्यकाळात आदर्श प्रकरण भोवलं. कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या विधवा पत्नींसाठी आदर्श सोसायटी उभारली असताना त्यात आपल्या नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा आरोप अशोक चव्हाण यांच्यावर झाला. परिणामी त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. अजितदादा पवारांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांना सगळ्यात अडचणीचं ठरलेलं प्रकरण म्हणजे सिंचन घोटाळा. यामध्ये नाव आल्यानं त्यांनाही आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. 2014मध्ये भाजपा सेना युतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर एकनाथ खडसे यांना महसूल मंत्रिपद देण्यात आलं. मात्र भोसरी MIDC प्रकरणामध्ये खडसे यांचं नाव आलं आणि त्यांना मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं. तर पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणात मंत्री संजय राठोड यांनाही 2021मध्ये राजीनामा द्यावा लागला होता. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनाही एका प्रकरणामुळे पदावरून पाय उतार व्हावं लागलं होतं. 100 कोटी रुपयांची वसुली करण्याचा आदेश देशमुखांनी दिल्याचा आरोप परमबीर सिंग यांनी केला आणि देशमुखांना पद सोडावं लागलं. आता बीडमधील मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात dhananjay munde यांचे निकटवर्ती walmik karad यांचं नाव पुढे आले. मुंडेंच्या बंगल्यावरच पवनचक्की खंडणीची डील झाल्याचा आरोप होतोय, त्यामुळे त्यांचं मंत्रिपदही धोक्यात असल्याचं मानलं जातं. मुंडेंचं मंत्रिपद गेलं तर राजीनाम्याची यादीत आणखी एकाची भर पडू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.